जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील केहाळ, वडगाव व जयपूर रस्त्यावरील जीवघेण्या खड्ड्याची बातमी एमसीएनला झळकताच झोपलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने सदरील जीवघेणा खड्डा लेव्हल करून बुजवला आहे. शेगाव पंढरपूर दिंडी महामार्गावरील नायगाव टोलनाक्यापासून केहाळ, वडगाव, माळेगाव, जयपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठा खड्डा पडल्याने पावसाळ्याच्या दिवसात आणि रस्त्यावर साचून खड्ड्याच्या खोलीचा अंदाज लागत नसल्यामुळे हा खड्डा सद्यस्थितीत जीवघेणा ठरत होता. रात्री बेरात्री वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे सतत अपघात घडून येत होते. हा मार्ग नागरिकांच्या जीवावर उठला की काय असे चित्र निर्माण झाले होते. असे असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग रस्त्याची दुरुस्ती करण्यास पुढाकार घेताना दिसून येत नव्हता. त्यामुळे सदर खड्ड्याची संदर्भात M C N न्यूजवर बातमी प्रसारित करण्यात आली होती. बातमी प्रसारित होताच सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित दखल घेऊन रस्ता दुरुस्त करून हा जीवघेणा खड्डा बुजवल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. M C N news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.